मला आमदार म्हणा असं मला म्हणणं होतं आणि म्हणून नाही आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या पहिल्या दिवशी माझ्या आणि आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण म्हणणं मी आपल्या पदा आपल्याला सगळ्यांकडे बसवलं आहे माझं काय म्हणणं आहे सगळे वाचलेला आहे कारण माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही आणि त्यामुळे येणा आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आणि साहेब तुमच्या

मैत्री नसल्यामुळे खरं तर अनेक लोकांना वाटत मी आमदारकी नसल्यामुळे काय म्हणजे मला तर मी आमदारकी केले मला वर्ष कधी मिळवण्यासाठी घेत नव्हतं मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वतःसाठी कधी वापरलंच आणि त्यामुळे जे आमदारकी असेल ते आमदारसाठीच वापरली आणि आमदार खर्च वापरले Thank <laughs> you.